फायनली आम्ही आलो आहोत साई धाम म्हणजे सत्यसाई मंदिरला. हे आहे. सोड. आम्ही आलो आता जस्ट. आता जायचंय, दर्शन वगैरे करून तुम्हाला दाखवते. खूप मोठी पिंड आहे आणि मंदिर पण पूर्ण पिंडेसारखं आहे. हे बघा, पिंडेसारखं आहे पूर्ण मंदिर. चला, आता तुम्हाला पिंड दाखवते मी. स्कूटीवर आलो तर आम्ही, मला तर जागा एवढीच होती, हर्षाना जागा दिली नाही मला कसली. आणि हे बघा, हे आहे मंदिर पिंडेसारखं पूर्ण. सगळ्यात मोठी पिंड आहे बरं का इथली. साईधाम म्हणतात. हे आहे मंदिर चाकूरमध्ये. चला, आपण घेऊया दर्शन मंदिरचं. आणि इथे स्वामी समर्थाची हे नवीन स्थापन केली वाटतं मूर्ती आता जस्ट. मंदिरचं एंट्रन्स, शिवालय दिसायला फक्त. हे चाललेत पुढं पुढं, मी महागच आहे. हत्ती. छोटूसं शॉप. इथे आहे मोठा कासव आणि हे आहे, हे बघा पूर्ण मंदिरचं लुक पूर्ण. इथं आहे छोटूसं दुकान. इथे आहे मोठा महादेव. चला, मंदिरचा नंदी इथे आहे. हे बघा, एंट्रन्स आहे तिकडून, पण मंदिरचा नंदी मात्र इथे आहे. काहीतरी दिशा वगैरे असेल. चला. हे आहे नंदी. इथे आहे श्रीकृष्ण, हे आहे साईबाबा. हे बघा, पिंड किती मोठी आहे. हे श्रीकृष्ण यांची पण मूर्ती आहे. इथे राम. हे बघा, असं आहे रिअल मंदिर बरं का. कसली मोठी पिंड आहे, सगळ्यात मोठी पिंड आहे बरं का इथं महादेवाची, सर्वात मोठी पिंड. म्हणजे नमस्कार करायचे वेळ. असं आहे काहीसं लुक. पिंड पण अशीच आहे, पण नंदी तिकडे आहे. आपण एंट्रन्स नंदीकडूनच आलेलो आहोत.
चला, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे सगळ्यांचं. आता आम्हाला, अरे पिशवी राहिली आमची, पिशवी राहिली आमची आहे. देवाला महादेवालाच सोडायला होतं जेवायला. आम्हाला भुका लागल्यात भरपूर. इथे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा. मदत मदत गणपती बघा. हा गणपती. इथे एक मंदिर आहे. घेतला अंशुनी आणि हर्षुनी खाऊ. दाखव काय घेतलंस. हे बघा, हे घेतलंय खाऊ. किती मोठा घेतलाय. जरा मोठा घ्यायला लागतंय रे मामा पण <laughs> एवढं छोटा घेऊन येईल लागतंय. इथं आहे छोटस दुकान. हे बघा. चला, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आम्ही निघालो आता जेवायला. जेवायला आणलेलं आहे घरून. तिथं काही हॉटेल वगैरे आहेत पण नाहीत आवडत. आणि हे बघा परिसर. हे समोर ना पाणी वगैरे आहे. हे हत्ती आहे, बजरंग बली. हे आहे साईडला. इथे बदक वगैरे होते, कुठे गेली की? काढले का म्हणाले. हे बघा, इथं बदक वगैरे राहत होते पण सध्याला नाही येत. काय झाले काय माहिती. कासव असतील मध्ये है ना. असा आहे साई मंदिर. चला, पुन्हा तर मी सनसेट होते. जर सनसेट पर्यंत मी असेल तर तुम्हाला दाखवते. लय सुंदर सनसेट होते बरं का इथं. इथं लय भारी सनसेट होते. झालं लेकरांचं खुलून देईन, हे करून देईन. इथे आलेलो आहोत सत्यसाईच्या दुसऱ्या पोझिशनला, जे की इकडं वॉटर पार्क पण आहे. मी म्हणाले कोण आले की इकडं गाणे पण वाजायलेत, पण सध्या काही नाही. हे आहे फिश स्वागतासाठी. त्याच्यामध्ये आतमध्ये आहेत गेम्स तिथे. आणि हे बघा अंशू, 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 इकडे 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 जायचंय. चला, आता जायचंय जेवण करायला इथून वर. चला, जेवण करायचंय, लातूरला जायचंय मला आज. कसं कसं काय मॅनेज होईल काय कळणार.
उद्या जायचं, आज नाही.
उद्या नाही, आजच जायचं.
सकाळ सकाळी जा.
होय.
उद्या नाही वरी.
हे आहे वाट, जी की आम्ही फर्स्ट टाइमला जेवलो होतो इथे येऊन, जे की तेव्हा खूप मोठं संकट आलं. असं काही नाही. मला पाडते ना, पाडते ना मला, हो का ठेस का.
आम्ही जेवायला जागा शोधायला काही भेटेना आम्हाला.
इथं बसत ना.
इथं बसत का?
हो, इथं चांगलं आहे की इथं.
इथं बनाल ते इथं बी छान आहे.
इथं नको, वरून हे येतात ना मग इथं ते कोपऱ्यात बसून
आधी तिथं बसलो होतो तिकडं. कायचं पडलेत का? तिथं बसलो होतो आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा. हे आहे संतोषी माताचं मंदिर. बसू का इथं? चला इथं साईडला ही जागा सापडली, आता इथं बसायचं जेवायला. फायनली इथे बसलो आहोत आम्ही जेवायला. हे बघा, ह्यानं तर सुरू बी केलं जेवण. चला आम्ही पण जेवण करतो, तुम्ही पण करा. <laughs> किती 4 वाजले असतील.
खाऊ का मग?
छान झालं, खा.
हम्म.
वरून खाल नाही की एक.
चला करतो जेवण. काय काय आणले? लोणचं लिंबाचं, चटणी जवसाची, भाकर, चपाती, मुगाची भाजी आणि इथे काही फराळाचं हे चिवडा.
ए पुरा.
झालेलं आहे जेवण आत्ता एकदम फुल. आता निघालो आम्ही इकडून वर, कारण गाडी माझी इकडंच आहे वर. आणि आता मला इथून जायचं आहे लातूरला आज काही बी हाल करून, कारण हा हर्षीची स्कूल बुडायला लागली शनिवारी. शनिवारी काय हाफ डे होता, आज बुडालेली आहे, सोमवार आहे. चला या या चला. आमची महफिल बाहेर पाठीमागच राहिली.
स्कूटीवर आपण जाऊ मग लास्टला.
कसं कसं लाईट लास्टला
ह्याला जायचं म्हणजे गडबड आहे, मग जाऊ दे ह्याला गाडी.
जेवल्या जेवल्या चलणं होईना झालं मला, एवढं फुल झालं जेवण. इथं सनसेट पर्यंत काही थांबणं होणार नाही मला. त्याच पॉइंटला आलेलो आहोत आम्ही आता.
आता इथून फोटो छान निघतात तिथे.
हे बघा इथं होते सनसेट. हा
काय हे, तिथून फोटो छान निघतात.
छान निघतात पण त्याला चालेल की आता.
तिथे हे सोन्याचं
इथे आहे सोन्याचं झाड, दिसेल का नाही किंवा चमकायले का? हे आहे सोन्याचं झाड, नकली बरं का, असली नाही. हे आहे सोन्याचं झाड, हे बघा सोन्याचं झाड आहे सोन्याचं. आणि इथे होते सनसेट, पण आता लवकरच जायचंय, त्याच्यामुळे काही आपल्याला सनसेट पाहता येणार नाही. चला. हम्म? हॅलो नको. हर्षू गेल्या माझ्या गाडीकडे, गाडी तिथे लावली. चला आता जायचंय घरी. ट्रॅक्टर मध्ये बसून ना, आई विचारलेलं ट्रॅक्टर कुठं चाललंय. चल तिकडे, इथं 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 बघा फुलं बी छान आहेत या. फुलं देवाला जमतात का? इथं बघा फुलं, तुम्हाला जवळून दाखवते मी सोन्याचं झाड. ही देवाला जमतात फुलं?
जमते.
हा कशाचं फुल आहे की? कशाचं आहे फुल?
कशाची कारळाची दिसेल.
कारळ.
झेंडूचं आहे.
सोन्याचं झाड हे बघा, फुलंच फुलं, फुलंच फुलं.
मम्मी, घे ना फुल. घे.
हे बघा, हे आहे सोन्याचं झाड, सोन्याचं. असंच नकलीच आहे रे बाबा.
नकलीच आहे.
आणि तिथे आहे सत्यसाई, जे की आम्ही दर्शन वगैरे करून आलेलो आहोत. हो बघा, असला खडूस आहे कामाला ह्याला. जेवलं की लगेच घराकडे पळवायला आम्हाला.
हो.
जरा सुद्धा ठेवू ना, बसू दे ना शांत. घरून वद वद.
काळा पडला भाऊ तुझा इथं. काळा का ऊन कसं लागायला?
होय होय, काळा पडला बस ग.
हा.
जेवण झाले, 4:30 वाजले फक्त, तर
ऊन पडले मस्त.
साडेचार.
पळवायला घरी.
4:30.
लवकर जा म्हणाला चाकूरून गावाकडे.
हा हा.
हे बघ, हे आहे बालाजीचं मंदिर.
बाहेरच घेऊ इथून. बाहेरच घेऊ इथून.
चला बाहेरूनच, कारण घाई आहे, मला पण जायचंय, माझ्या भावाला पण जायचंय, त्याच्यामुळे चला चला. आलेलो आहोत आम्ही कपडे घ्यायला.
चला आपण.
ह्या दोघांना, माझी साडी तर काय आहे, ह्या दोघांना कपडे घ्यायला आलेलो आहोत आम्ही.
नाही तुला नाही.
मला नाही, मला नाही म्हण घेणार मामा, तुलाच घेणार आहे.
नाही तुला घे.
चला बघू, कपडे आवडले तर घ्यायचेच, नसता नाही.
मला.
हं? आहे का? ते आहेत कपडे मुलांचे, बघू आवडतेत का?
ठीक आहे मला ही.
तुझ्या मापाचे आहेत का?
मम्मी, तुझी गणपती चालले.
वटी भरावं लागते, राहू दे इथं. वटी भरावं लागते कधी बी.
गणपती चालले. मम्मी, तुझी आरती चालू आहे. मम्मी, तुझी आरती चालू आहे. गणपती आहे.
हा.
राहते का?
हा.
वरूनच सोडते ते. झालं चक्कर.
चला चला चला. इथे अंशू पडतोय आईच्या पाया 3-4 वेळेस. आमचा व्हिडिओ काही होईना झालाय. आता आम्ही निघालेलो आहोत. हे बघा, इथं पडलेला आहे हर्षू, मी पण पडलेली आहे.
इथे थांबा, इथे थांबायचं.
ये बाई.
हा, आता इथं मामी पडणार आहे.
हम्म. असं थांब नीट.
हे बघा अंशू, आशीर्वाद दे अंशू, हात ठेव डोसक्यावर, डोसक्यावर हात ठेव.
असा ठेव, असा असा.
हा गुड. हा आता इथं हर्षू, हर्षूच्या पाया पडलेल्या आहेत मामी.
ये हर्षू इकडं.
हा
वरती.
चला चला, आम्ही निघालेलो आहे लातूरला आता.
हे चाललंय खाली. हे असं असं करत.
त्यानं पाया पडाय नाही माझ्या.
हे असं असं.
पड माझ्या.
हे काळा काळा
का
हा.
ए अंशू, थांबा, उभा राहा, उठा.
कसं चालवता?
आई.
ठीक आहे.
थांब, त्याला चाचणी लावू दे.
टोपी टोपी नुसती राहते का?
हम्म.
चला, आपण भेटूया लातूरमध्ये आता.
थांब बरं.
आम्ही निघालेलो आहोत ऑलरेडी.
ए, दिवाळी राहू दे रे.
दिवाळीचं राहते का?
हम्म.
चला.
हा, मामा संगत थांबा.
हम्म.
मामा संगत फॅमिली.
या इकडं.
इकडे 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 या. इकडे या. हा.
हम्म.
थांबा.
हम्म. तू बघ.
ए, टोपी राहू दे की बाबा.
ये इकडं.
हा, ये. हा, हाय का?
चला, ही आमची आहे फॅमिली. आता दिसायला की नाही इग्नोर करा थोडंफार. मी दिसायलो का तिच्याकडे लक्ष.
म्हणजे आम्ही येडे.
चला, हॅपी दिवाळी सर्वांना. निघालो आम्ही लातूरला.
तुझी घे.
बाय. चला, आपण लातूरमध्ये भेटू.
तुझी घे.
घेतले.
आले का?
तीनदा पाय पडले आईची.
बाय.
बाय.